सकाळचा नाश्ता किंवा संध्याकाळचा चहा सोबत काहीतरी नवीन हवंय का?
बाकी तालुक्याच्या रकम विषमताच वाढत आहे.
तर मग बघा ही झटपट तयार होणारी, खवय्यांच्या मनात घर करणारी पोह्यांची कटलेट रेसिपी.
ग्रामीण तालुक्याने.
साधे पोहे, थोडे मसाले आणि काही मिनिटातच तयार कुरकुरीत, चवदार आणि परफेक्ट स्नॅक. चला तर मग शून्य मिनिटात रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी संगीता, स्वाद विथ संगीमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. पोहे म्हटले की आपण नेहमीच कांदा पोहे बनवतो, पण आज आपण लहान मोठ्यांपर्यंत आवडीचं असं पोह्यांचं कटलेट बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथं दोन कप पोहे घेतले, स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले आणि त्याला दहा मिनिटासाठी तसेच सोक करत ठेवले. एकदा पोहे सोक झाले की त्यानंतर त्याला चांगलं असं दोन मिनिटभर असं स्मॅश करून घेतलं आणि त्यानंतर आपण त्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा ॲड करू, त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या आणि भरपूर सारी कोथिंबीर चिरून घेतलेली, त्याचबरोबर आलं लसणाची पेस्ट इथे ॲड करणार आहे आणि थोडीशी अशी अर्धी कॅप्सिकम आणि त्याचबरोबर टोमॅटो, दोन चम्मच बेसन, चवीपुरतं मीठ आणि दोन चम्मच इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे क्रिप्सीनेस येण्यासाठी. तर हे सगळं एकजीव करून घेऊया. ह्या पोह्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेऊया, कारण ते खूपच सुक्कं सुक्कं झालेलं ना, म्हणून थोडंसं पाणी ॲड करून ह्याला दोन मिनिटंभर असं चांगलं असं मळून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट असं त्याचं डच झालेलं आहे. असंच आपल्याला हवंय, म्हणजे एकदम कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट असे आपले कटलेट तयार होतील. तर बघू शकता मस्त आपले पोहे छान असे मळून झालेले आहेत आणि आता आपण ह्याचे एक एक करून असे कटलेट वळून घेऊया. तर बघू शकता तुम्ही एका साईडला मी पॅन गरम करून ठेवलेला आहे. पॅनमध्ये चार ते पाच चम्मच तेल ॲड करून घ्यायचंय, कारण आपल्याला हे, हे कटलेट आहेत हे सॅलो फ्राय करून घ्यायचंय. तर कटलेट कसं तुमच्या आवडीप्रमाणे बारीक मोठे तुम्ही वाळून घेऊ शकता, पण शक्यतो हे कटलेट मीडियम आकाराचेच वाळून घ्यायचे आहेत, कारण जेव्हा आपण फ्राय करतो ना तेव्हा जास्त वेळ लागत नाही आणि कमीत कमी वेळामध्ये छान असे कुरकुरीत फ्राय होतात. चला तर मग अशा प्रकारे आपण कटलेट वाळून घ्यायचंय आणि फ्राईंग पॅन मध्ये तेल चांगलं असं गरम झालं की गॅसची फ्लेम कमी करून हे कटलेट एक एक असे ठेवून घ्यायचं. तर एका साईडला आपण ह्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत असं फ्राय करून घ्यायचंय आणि त्यानंतर अशा ह्या प्रकारे टर्न करून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही परफेक्ट असा गोल्डन ब्राऊन कलर आलाय आपल्या कटलेटला, एकदम भारीच दिसतंय. आता असेच आपण दुसऱ्या साईडने पण फ्राय करून घ्यायचंय. तर एका साईडने फ्राय करत असताना दोन ते तीन मिनिटं भर लागतात आणि त्यानंतर दुसऱ्या पण साईडने असंच दोन ते तीन मिनिटं भर फ्राय करून घ्यायचंय. फ्राय करत असताना गॅसची फ्लेम मात्र कमी ठेवायची आहे. बघा कमी गॅसवरच असेच कुरकुरीत फ्राय करून घ्यायचंय आणि त्यानंतर असे एक एक करून आपण काढून घेऊया एका टिश्यू पेपरवर. तर एकदम कुरकुरीत असे आपले कटलेट तयार झालेले आहेत. तर चला तुम्हाला मी दाखवते आपले कटलेट कितपत कुरकुरीत झाले. तर हा आवाज बघा, मस्त असं करकर आवाज आलाय, म्हणजे एकदम आपले कटलेट परफेक्ट असे कुरकुरीत बाहेरून आणि आतमधून सॉफ्ट असे तयार आहे. तर हे कटलेट कशासोबत खायचे? मस्त असं टोमॅटो सॉस घ्यायचा किंवा ग्रीन चटणी आणि मस्त गरमागरम चहा. हा हा, जबरदस्त कॉम्बिनेशन. तर काय मंडळी, तुम्ही पण बनवताना असेच पोह्यांचे कटलेट आणि तुमचे कटलेट कसे होतात हे मला कमेंट्सद्वारे नक्की सांगायला विसरू नका. आणि हो, ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.